या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील सारोळे येथील शेतकरी धोंडीराम चंद्रकांत भोसले वय 55 यांचा मृतदेह अखेर 2 दिवसांच्या शोधानंतर जवळगाव मध्यम प्रकल्पाच्या पाण्यातून आढळून आला आहे. धोंडीराम हे मोटारीची वायर जोडण्यासाठी पाण्यात उतरताना बेपत्ता झाले होते. त्यानंतर ग्रामस्थ, मच्छीमार, प्रशासनाचे अधिकारी आणि अग्निशमन दल यांनी संयुक्तरित्या मोठ्या प्रमाणात शोध मोहीम राबवण्यात आली होती. आज सकाळी त्यांचा मृतदेहाचा शोध लागला आहे. घटनास्थळी तहसीलदार FR Shaikh, युवा नेते अभिजित कापसे, पोलीस अधिकारी आणि बार्शी नगरपालिकेचे अग्निशमन दल उपस्थित होते. भोसले यांच्या निधनानं सारोळे गावात हळहळ व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an